प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर आज डी व्ही कश्यप यांच्या न्यायालयात सुनावणी झाली. कोरटकरचे वकील ॲडव्होकेट सौरभ घाग ऑनलाईन उपस्थित होते, तर सरकारी वकील विवेक शुक्ल आणि ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी न्यायालयात प्रत्यक्ष उपस्थित राहून कोरटकरच्या जामीन अर्जावर मत मांडलं. अखेर न्यायाधीश डी व्ही कश्यप यांनी नऊ एप्रिल रोजी जामिनाचा निर्णय होईल असं सांगितलं. दुसरीकडे इंद्रजित सावंत यांनी आज कोरटकरला अब्रू नुकसानीबाबत नोटीस दिली. थेट कारागृहातच ही नोटीस बजावण्यात आली. प्रशांत कोरटकरचे वकील ॲडव्होकेट सौरभ घाग यांनी न्यायाधीश डी व्ही कश्यप यांच्या न्यायालयात जामिनासाठी अर्ज केलाय. त्यावर आज सुनावणी झाली. यावेळी कोरटकरचे वकील सौरभ घाग ऑनलाईन उपस्थित होते, तर जिल्हा सरकारी वकील विवेक शुक्ल आणि ॲडव्होकेट असीम सरोदे हे न्यायालयात प्रत्यक्ष उपस्थित होते. या तिन्ही वकिलांचं म्हणणं ऐकून घेऊन न्यायाधीश डी व्ही कश्यप यांनी जामीन अर्जावर नऊ एप्रिल रोजी सुनावणी ठेवली. त्यामुळं कोरटकरचा कळंबा कारागृहातील मुक्काम वाढलाय. दरम्यान इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी आज सकाळी थेट कारागृहातच प्रशांत कोरटकरला अब्रू नुकसानी संदर्भातील नोटीस पाठवली. प्रशांत कोरटकरनं दाखल केलेल्या जामीन अर्जात इतिहास अभ्यासक इंद्रजित यांनी अनेकदा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केला असं नमूद केलं. शिवाय इंद्रजित सावंत यांनीच सामाजिक तेढ निर्माण केल्याचा दावा केलाय. त्यातून इंद्रजित सावंत यांची बदनामी झाल्याबद्दल ही अब्रू नुकसानीची नोटीस देण्यात आली आहे.